धुंदी कळ्यांना, धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना,
धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना,
धुंदी धुंदी कळ्यांना.
धुंदी कळ्यांना.
तो म्हणला होता की आपल्याला नक्कल कुठल्याही पद्धतीची करायची नाही आहे, त्यामध्ये सगळंच मिळून आलं पाहिजे, शोभ शोभले पाहिजेत त्या त्यामुळे त्या कॅरेक्टरसारखं दिसणं याच्यापेक्षा सुद्धा त्या कॅरेक्टरसारखं असणं हे त्याला जास्त अपेक्षित होतं. पण जेव्हा बाबूजींनी त्यांना मागणी घातली तेव्हा ललिताबाईंचं ललिताबाईंची अट होती की मी लग्नानंतर माईकसमोर उभं राहणार नाही, हे तुम्हाला चालणार असेल तर आपण लग्न करूया.
rashtriya swayamsevak sangh च्या अनेक लोकांनी त्यांना मदत केली आणि जिथे जिथे प्रवास करत गेले तिथे तिथे त्या संघातल्या माणसांनी त्यांना मदत केली, पुढे कामं दिली. असं करत करत ते कलकत्त्या पार पार कलकत्त्यापर्यंत पोचले आणि तिथून त्यांना पहिलं गाणं मिळेल मिळेपर्यंत, त्यांना यशस्वी ते होईपर्यंत त्यांना संघानेच साथ दिली. खूप काय काय मिळालं गं ते, काय म्हणतात त्याला की जसं बाबूजींच्या गाण्यांनी काहीतरी संस्कार केलेले आहेत आपल्या प्रत्येकावरती, तसेच या चित्रपटाच्या निर्मितीमध्ये या चित्रपटांनी एक संस्कार केलेले आहेत.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. एक मेला स्वरगंधर्व सुधीर फडके हा संगीतमय बायोपिक आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने या चित्रपटामध्ये बाबूजींची भूमिका साकारणारे sunil barve सर आणि त्यांच्या पत्नीची भूमिका साकारणारी mrunmayi deshpande आपल्यासोबत आहेत. तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत.
Thank you thank you.
अं, माझा पहिलाच प्रश्न की अ, संगीतमय बायोपिक आहे, त्याच्यामुळे म्हणजे मी पर्सनली हा विचार केला की अशा दोन कलाकारांची निवड झाली आहे, त्यांना स्वतःला संगीताची जाण आहे, त्याच्यामुळे तुमच्या दोघांची निवड. आणि अ, पहिले दोघांनी प्रश्न की जेव्हा अ, योगेश सरांनी विचार केला की कोण बाबूजी साकारणार, कोण ललिताबाई साकारणार, तर त्यांच्याकडे स्केचबुक रेडी होतं. जेव्हा तुमच्यापर्यंत तुम तुम्ही ते उघडलं तर तेव्हा ती फर्स्ट रिॲक्शन काय होती की अरे मी असे बाबूजी दिसतो आणि मी ललिताबाई दिसते?
मला खरंच असं झालं, तू म्हणालीस तसं की अरे खरंच मी दिसू शकतो. <laughs> पण तरीसुद्धा मी ते योगेशने सांगितल्यानंतर शेवटी स्केचवरती तुम्ही बघणं आणि ते ती प्रिंट वन डिमेन्शनल किंवा टू डिमेन्शनलच असते असं आपण म्हणूया, थ्री डी नसते ना, त्यामुळे थ्री डी इमेज तुम्ही वावरता कसे, त्यांचं काम कसं करताय, हे सगळं सुद्धा फार महत्त्वाचं असल्यामुळे मी त्याला म्हटलं होतं की आपण तरीसुद्धा एक फोटो शे फोटो सेशन करूया एक आणि त्याच्यात बघूया की एक्झॅक्टली काय कितपत मी जवळ दिसू शकतोय.
कारण चित्र काढणं वेगळं, आणखीन शेवटी तो मेकअपमनला सुद्धा त्या सगळ्या गोष्टी प्रॉस्थेटिक्स करणं असेल किंवा विग बनवणं असेल तर ते, आणि त्याच्यात परत चाळीशीचे बाबूजी ते अगदी ऐंशीपर्यंत असं चाळीस चाळीस वर्षांचा स्पॅन कव्हर करायचा होता.
ऐंशी.
त्या सगळ्या टप्प्यांवरती बाबूजी तसे दिसू शकतात का हे आपण पडताळून पाहिलं पाहिजे वगैरे हे सगळं. पण तो खूप शुअर होता. आणि आम्ही पंचवीस तारखेला जेव्हा त्याचं ब त्याचा मुहूर्त केला त्या दिवशी मला त्याची प्रचिती आली, कारण सौरभनी इतकं अप्रतिम त्याचा तो मेकअप केला होता की मला असं लक्षात आलं की अरे हा माणूस काही करू शकतो, कमाल करू शकतो. मग उरलं होतं फक्त त्यामध्ये त्या चित्रपटात थोडीशी आपली जान ओतण्याचं आणि त्या बाबूजींना अभिवादन करण्याचं, तर तेवढं आम्ही केलं.
मी अजून ते स्केचबुक पाहिलं नाहीये बरं का, त्यामुळे मला हो मी अजून नाही पाहिलंय, तर त्यामुळे मला ते वेगळं सरप्राईज असणार आहे.
हो
मी ललिताबाईंचा फोटो त्यांनी मला दाखवला होता आणि त्यांनी मला सांगितलं होतं की साम्य आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो म्हणला होता की आपल्याला नक्कल कुठल्याही पद्धतीची करायची नाही आहे, त्यामध्ये सगळंच मिळून आलं पाहिजे, शोभ शोभले पाहिजेत त्या त्यामुळे त्या कॅरेक्टरसारखं दिसणं याच्यापेक्षा सुद्धा त्या कॅरेक्टरसारखं असणं हे त्याला जास्त अपेक्षित होतं असं मला वाटतं. आणि हे प्रत्येक फक्त बाबूजी किंवा ललिताबाई नाही, तर त्यांनी प्रत्येक इतर कॅरेक्टरच्या बाबतीमध्ये सुद्धा हाच विचार केला आहे की त्या कॅरेक्टरची जी एक एनर्जी असते ती एनर्जी कोण जास्त चांगल्या पद्धतीने कॅरी करू शकेल, आणि अर्थातच त्यातल्या त्यात जवळ जाणारा चेहरा.
हम्म.
त्यामुळे जेव्हा त्यांनी मला विचारलं तेव्हा हो याच्याशिवाय दुसरं उत्तर नव्हतं आणि आनंद याच्याशिवाय दुसरं फिलिंग नव्हतं.
बरं, आता जसं तू म्हणालीस की बायोपिक करणं कोणत्याही व्यक्तीचं ती मिमिक्री ॲक्च्युली नसावी.
हम्म, हम्म, हम्म.
तर जेव्हा एखादा कलाकार, म्हणजे तुमचाही हा पहिला बायोपिक आहे, तर बायोपिक करताना आपण ज्या व्यक्तीवर करतोय त्याबद्दल तर आपण अभ्यास करतोच, पण इतर असे कोणते बायोपिक किंवा ते पाहिले का की बऱ्याचदा सेम सेमपणा, कारण त्या व्यक्तीचं तू म्हणाली तसं दिसणं आणि असणं या दोन्ही गोष्टीच्या जवळपास आपण कसे जाऊ शकतो यासाठी इतर अभ्यास कसा केला तुम्ही?
अ, अभ्यास हा हा अभ्यास अर्थातच दुसरे बायोपिक्स बघणं हा मुद्दा नव्हता, कारण त्यांनी मग परत कम्पॅरेटिव्ह स्टडी होतं, तर ते करायचं नव्हतं कुठेही. पण त्या त्या व्यक्तीबद्दल बाबूजी किंवा सुधीर फडके यांच्याविषयी अनेकांनी जे त्यांची मतं लिहून ठेवलेली आहेत, त्यांच्या पंच्याहत्तरीला एक पुस्तक प्रकाशित झालं होतं त्यांच्यावरती, आणि त्याच्यामध्ये अनेक बिंदू माधव जोशींपासून अनेक लोकांनी त्यांच्याविषयी लिहिलेलं आहे. द ग गोडसेंचं पण एक चॅप्टर आहे. अशा अनेक लोकांनी त्या त्यांच्याविषयी लिहून ठेवलेलं आहे. तर ते वाचून ना माणूस म्हणून बाबूजी कसे होते, किती संयत होते, ते आक्रस्ताळे होते का, ते चिडायचे का, त्यांचं इतर वेळेला वागणं कसं असायचं का, तितकंच सौम्य होतं, असं अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत जातात. म्हणजे कारण आता आपण चित्रपटामध्ये किंवा आपण चित्रपट यायच्या आधी आपल्याला फक्त बाबूजी गातानाच दिसतात, त्यांची मुलाखत चालू असताना ते दिसतात, पण ते घरी कसे वावरायचे?
हम्म.
ते जर का स्टुडिओमध्ये चालत चालत आले तर ते स्टुडिओमध्ये आलेले कसे आरडाओरडा करायचे का, अरे चला चला पटापटा काम करा असं करायचे का? ह्या सगळ्या गोष्टी कळण्यासाठी बा ललिताबाईंची बोलताना काय, अगं तू दिलं नाहीस मला जेवायला, मी चाललो आता, त्याच्यावर रागवून कधी जाईल, अशा गोष्टी काही घडल्यात का? ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतात ना, पण ते जाणून घेणं, कारण ते आपल्याला दाखवायचं आहे चित्रपटातून, त्यामुळे ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं होतं. आणि म्हणून मी बाजूच्या अंगानं, सर्व अंगानं आम्ही ह्या गोष्टी जाणून घेत होतो की असं काही घडत होतं का, ते कसे वागायचे, ते बोलायचे कसे, त्यांना कशाविषयी जास्त प्रेम होतं. त्यामुळे त्याच्याबद्दलचं वाचन आणि त्याच्याबद्दलचं इंटरव्ह्यूज इतरांचे, बाबूजींचे जे होते ते आम्ही ऐकले नक्की.
पण मला ह्याला जोडून एक प्रश्न विचारायचा आहे तुला की ललिताबाई जगताना काय अनुभव होता? कारण त्या देखील एका संगीत कुटुंबाचा वारसा असलेल्या कुटुंबातूनच आल्या होत्या आणि तो काळ असा होता की जेव्हा म्हणजे ते चूल-मूल त्याच्या पलीकडे काही नाही. कला बाई म्हणजे त्या एखाद्या स्त्रीने एखादी कला जोपासावी किंवा ती पुढे न्यावी असा तो काळच नव्हता. तर ते जगताना आणि ते सगळं अनुभवताना काय अनुभव होते?
अ, ललिताबाईंच्या बाबतीमध्ये थोडंसं उलटं घडलं बरं का. म्हणजे अ, ललिताबाई ह्या बाबूजींपेक्षा खूप वर्ष आधी काम करत होत्या इंडस्ट्रीमध्ये.
हो.
रफी साहेब, लता दिदी, आशाताई यांच्याबरोबर त्यांनी खूप काम केलं होतं. पण जेव्हा बाबूजींनी त्यांना मागणी घातली तेव्हा ललिताबाईंचं ललिताबाईंची अट होती की मी लग्नानंतर माईकसमोर उभं राहणार नाही, हे तुम्हाला चालणार असेल तर आपण लग्न करूया.
एक्झॅक्टली.
कारण त्या इतक्या लहान वयामध्ये त्यांच्यावरती जबाबदाऱ्या पडल्या होत्या, त्या थकल्या होत्या.
हो.
म्हणजे I think जेव्हा खूप जास्त त्यांनी काम केलं होतं आणि ते त्यांना कुठेतरी मे बी जास्त स्थैर्याची अपेक्षा होती त्या लग्नाकडून, आणि म्हणून त्या म्हटल्या होत्या की मी त्या ह्याच्यानंतर गाणं नाही करणार, ते तुम्हाला चालणार असेल तर आपण लग्न करूया म्हणून. आणि अत्यंत कुटुंबवत्सल आणि नवऱ्याच्या पाठीमागे खरो खरोखरच खंबीरपणे उभ्या राहिल्या होत्या. म्हणजे त्या किती जास्त खमक्या होत्या ते त्या प्रवासामध्ये कळेल, सिनेमामध्ये दिसेल. मला आता ते खूप स्पॉईल नाही करायचं आहे. पण दादरा नगर हवेलीच्या लढ्यामध्ये बाबूजीं सशस्त्र हल्ला करायला हे सगळेजण चालले होते तेव्हा त्याही हट्टाने बाबूजींच्या बरोबर आल्या होत्या. म्हणजे किती धाडसी बाई असेल आणि किती कुटुंबवत्सल असेल किंवा खूप सुंदर रीतीने योगेशनी सीन पेरलेत. त्या दोघांचं नातं खूप जास्त वाक्यांमधून न दाखवता अगदी एखादं एखादी ओळ त्यांना ब- मी आता नाही सांगत ते प्रसंग, नाही तर आपण ते फोडू.
नाही, मला ऍक्च्युली कारण ते कसं होतं, तू सांगताना पण ते ना व्हिज्युअल डोळ्यांसमोर येते आणि कसं होतं की नको ते एक वेळेलाच पाहूया.
हां. हो, डोळ्यांसमोर उभं राहतंय. हां हां, एक्झॅक्टली. एक मेला तुम्ही बघा.
बरं, ह्याच्यामध्ये बाबूजींची आणि सावर बाबूजींचं सावरकरांवरचं प्रेम हे माहीतच आहे. त्यांनी rashtriya swayamsevak sanghaसाठी केलेलं काम आपल्याला माहीत आहे. पण या चित्रपटाच्या माध्यमातून ते कसं आम्हाला दिसणार आहे, तर त्याबद्दल एक काय सांगा?
अ, बऱ्याच गोष्टी आहेत. काय आहे, अ, जेव्हा बाबूजी अ, त्यांच्या त्यांच्या आयुष्यात ते मुंबईत आले, तिकडून त्यांचा प्रवास सुरू झाला आणि ते स्ट्रगल करत होते. अ, गाणी गाऊन कुठे कुठे एंटरटेन करून स्वतःचे उदरनिर्वाहाचं काय म्हणतात त्याला, उदरनिर्वाह करत होते. अशा वेळेला rashtriya swayamsevak sangh च्या अनेक लोकांनी त्यांना मदत केली आणि जिथे जिथे प्रवास करत गेले तिथे तिथे त्या संघातल्या माणसांनी त्यांना मदत केली, पुढे कामं दिली. असं करत करत ते कलकत्त्या पार पार कलकत्त्यापर्यंत पोचले आणि तिथून त्यांना पहिलं गाणं मिळेल मिळेपर्यंत, त्यांना यशस्वी ते होईपर्यंत त्यांना संघानेच साथ दिली. त्याच्यानंतर अनेक वेळेला संघाची अनेक गाणी जी आहेत ती बाबूजींनी संगीतबद्ध केलेली आहेत. तळजाईच्या टेकडीवरती सुद्धा एक मोठा सोहळा झाला होता, ज्याचंसुद्धा चित्रीकरण तुम्हाला या चित्रपटात दिसणार आहे. अ, किंवा हेडगेवार सरांची त्यांची भेट असेल, अ, असं असं बरंच रा- संघाच्या बाबतीतलं सुद्धा तुम्हाला त्यांचं अ, त्यांचं कार्य दिसणार आहे. त्याच्याबरोबरीने सावरकरांवरचं नितांत प्रेम तुम्हाला दिसणार आहे. सावरकरांवरती त्यांचं का प्रेम होतं आणि ते कसं सावरकरांनी त्यांना गाणं गायला सांगितलं, तो तर तुम्ही टीजरमध्ये पाहिलात सीन की गीतरामायण ऐकायला ते स्वतः आले होते.
हो हो.
तर हे सगळं तुम्हाला चित्रपटात पाहायला मिळणार आहे दादरा नगर हवेलीच्या वेळेला. आणि ते जे एक मिसकन्सेप्शन आहे ना की आपल्याला ना जोरात ओरडलं नक्कीच आपलं रक्त खवळतं, असं काही नाही.
हम्म.
<laughs> म्हणजे द- हा- आपल्याला रक्त खवळलेलं असलं ना तर आपण कुठल्याही अगदी शांत असून सुद्धा ना बऱ्याच मोठ्या मोठ्या लढाया सुद्धा जिंकू शकतो. अ, हे सुद्धा तुम्हाला या चित्रपटातून कळेल. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत असं मी म्हणेन.
बरं, जाता जाता मला दोघांनी एक प्रश्न विचारायचा आहे की अम, ललिताबाई आणि बाबूजींची भूमिका अ, हे करताना दोघेही कलाक्षेत्रातले होते. तुम्ही दोघेही कलाक्षेत्रात काम करताय, तर तुम्ही जसं मगाशी म्हणालात की अ, त्यांचं अ, काम करताना ते वेगळे होते आणि त्यांचं घरी आयुष्य वेगळं होतं. तर आत्ता आपण सगळेजण आता आता तुम्ही इंटरव्ह्यू देतायत, मग हे मग ते, तर ह्या सगळ्यामध्ये आता चित्रपटाचं चित्रीकरण झाल्यानंतर ते एक स्थैर्य किंवा ते एक तुम्ही त्यांच्याकडून काय घेतलंय, एक बायको म्हणून पण, मृण्मयी म्हणून पण आणि एक कलाकार म्हणून, आणि दोघांनाही सेम.
खूप काय काय मिळालं ग ते. अ, काय म्हणतात त्याला की जसं बाबूजींच्या गाण्यांनी काहीतरी संस्कार केलेले आहेत आपल्या प्रत्येकावरती, तसेच या चित्रपटाच्या निर्मितीमध्ये या चित्रपटांनी एक संस्कार केलेले आहेत एवढं नक्की. आणि ते कदाचित पुढच्या माझ्या आयुष्यामध्ये ते दिसतील की काय, म्हणजे मग ते गाण्याच्या बाबतीतलं डेडिकेशन असू देत किंवा देशाबद्दलचं प्रेम असू देत, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला कदाचित पुढे जाऊन आयुष्यात कळतील. मलाही अजून त्या कळलेल्या नाही आहेत, ते कळतील कदाचित असं वाटतंय.
तू काय सांग?
मला वाटतं या चित्रपटाने मला अ, पडद्यावरती का होईना पण फडके कुटुंबियांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली आणि ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ही गोष्ट माझ्यापासून कोणीच हिरावून नाही घेऊ शकत. म्हणजे शूटिंग पूर्ण होईपर्यंत अ, त्याला पूर्णविराम मिळत नसतो. म्हणजे रादर जेव्हा ती गोष्ट आपण लोकार्पण ज्याला म्हणतो, जेव्हा प्रदर्शित होते एखादी गोष्ट, त्याच्यानंतर त्याच्यावरती फायनल शिक्कामोर्तब झालेला असतो, जो आता एक मेला होईल आणि आम्ही अ, फडके कुटुंबियांचा भाग असू स्क्रीनवरती अ, कायमस्वरूपी.
हम्म.
<laughs>
बरं, जाता जाता दोघांकडून दोन दोन ओळी जर गाण्याच्या ऐकायला मिळाल्या तर नक्की आवडतील.
धुंदी कळ्यांना
कुठचं? चालेल, सुरू करतो म्हणजे मला तो सूर मिळेल.
धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना,
धुंदी कळ्याना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना,
धुंदी धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना.
धुंदी कळ्याना.
Thank you so much. आणि एक मेला चित्रपट प्रदर्शित होतोय, खरंच आम्ही वाट पाहतोय त्या क्षणाची, तर त्यासाठी खूप खूप तुमचे आभार.
Thank you,
खरं तर आभारच म्हणू शकतो, कारण तुमच्या रूपाने बाबूजी आम्हाला दिसणार आहेत, आम्ही आम्ही त्यांना अनुभवणार आहोत, आजची पिढी अनुभवणार आहे. तर खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much.
thank you, thank you so much.
खूप.